सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचं नुकताच पार पडलेली निवडणुकामधून वॉर्ड क्रमांक सहा येथून दणदणीत विजय झालेले नगरसेवक आझमभाई काझे, नगरसेविका ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग शेख व तन्वीर बागवान यांचा चांगल्या मताधिक्यांनी विजय झाला. त्यांचा सत्कार यावेळी एन ट्वेंटी फोर मर मिरजचे प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला यांच्या निवासस्थानी करण्यात आला. यावेळी या नगरसेवकांचा सत्कार ज्येष्ठ नागरिक कादर मुल्ला, सामाजिक कार्यकर्ते गौस शेख यांच्या शुभ हस्ते करण्यात आला असून या सत्कारावेळी हाजी युसुफ शेख, मकसूद मुतवली, रियाज मुल्ला, नईम जमा जमनावाले, शहानूर शेख, शाहिद शेख, अरमान मुल्ला, शकील मुल्ला, साजिद शेख, यासिन दाफेदार, सरफराज मुतवली, आर्शद सय्यद, ओवैस सय्यद, असलम सय्यद, जहूर मुतवली, साहिल मुतवली व इनामुल शेख हे उपस्थित होते. तसेच नगरसेवक आझमभाई काझे, नगरसेविका लेडी सिंघम म्हणून मानल्या जाणाऱ्या ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग शेख आणि तन्वीर बागवान यांना पत्रकार मुल्ला यांच्या निवासस्थानी स्नेहभोजन करण्यात आलं होतं. तसेच या नगरसेवकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांना या शुभेच्छा पत्रकार मुस्तफा मुल्ला व सर्वांनी दिल्या. एन ट्वेंटी फोर मराठी न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
नमस्कार, सलाम अलैकुम. मी आझम मोहम्मद काजी, वार्ड क्रमांक सहा क गटातनं विजयी उमेदवार. माझ्या विजया माझ्या विजयामध्ये ज्या ज्या लोकांनी माझा साथ दिलं आणि वार्ड क्रमांक सहामधली जनतेचा मला निवडून दिल्याबद्दल मी विशेष आभार मानत आहे. मी मिरजेतली आराध्य दैवत हजरत ख्वाजा शबनम मीरा यांच्या आशीर्वादाने मी निवडून आलेले आहे आणि वार्डातली जनतेने माझ्यावर जे प्रेम दाखवले त्याच्यात मी कटिबद्ध राहीन आणि लोकांच्या सदैव कामात तत्पर राहीन ही मी ग्वाही देतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.